मार्गशीर्ष गुरुवारनंतर मकर राशींना मिळणार शुभवार्ता. या व्हिडिओला दुर्लक्ष करू नका. मकर राशीच्या बांधवांनो आणि भगिनींनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या एका अचानक शुभलाभाची एक असा गुरुवार जो तुमच्या भाग्याचे बंद झालेले सारे मार्ग पुन्हा एकदा उघडणार आहेत. हे ग्रह ताऱ्यांचे एक असे परिवर्तन आहे जे तुमच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रूचा हिशोब देणार आहे. मला माहीत आहे, गेल्या काही काळात तुमच्या आयुष्यात किती चढउतार आले आहेत. मनात कितीतरी निराशा घर करून बसली असेल. प्रत्येक दिवशीची सकाळ एका नवीन संघर्षाची कहाणी घेऊन येत असेलच, नाही का? पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की आता हा काळोख रात्र संपणार आहे. या शुभ ऊर्जेचा अनुभव घेण्यासाठी या क्षणापासूनच या व्हिडिओला एक लाईक करा आणि या व्हिडिओला आत्ता लगेच हाईप देखील करा. तुमच्या मनात सकारात्मकतेचे बीज पेरले असेल ते या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहूया. या व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या श्रद्धेनुसार श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा तुमच्या आवडत्या कोणत्याही देवतेचे नाव लिहा. हे केवळ एक अक्षर नाही, तर तुमच्या श्रद्धेची आणि या शुभ लाभाची स्वीकृतीची एक निशाणी आहे. तसेच भविष्यात येणारे असे प्रत्येक महत्त्वाचे रहस्य तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचावे यासाठी त्वरित आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बाजूचे हाईप बटन दाबून या ऊर्जेला आमच्यापर्यंत पोहोचवण्यास मदत देखील करा. मकर राशीच्या व्यक्तींनो, तुम्ही स्वभावाने खूप मेहनती असता. तुम्ही नेहमी जबाबदारीचे दूर खांद्यावर घेता, पण गेल्या काही काळात तुमच्या वाट्याला फक्त संघर्षच आला आहे, नाही का? मला तुमच्या वेदना जाणवतात. मी पाहू शकते तुमच्या मनात दडलेली ती एकटेपणाची भावना. जेव्हा तुम्ही इतरांसाठी इतके काही करता, पण वेळ आल्यावर तुमच्या बाजूला कोणीच उभे राहत नाही. हे असे दुःख आहे जे तुम्ही कोणालाही सांगू शकत नाही. तुमच्या आयुष्यात अशा अनेक अडचणी आल्या असतील जिथे तुम्ही कोणाकडून मदतीची अपेक्षा केली, पण प्रत्येक वेळी तुम्हाला नकार मिळाला असेल. तुम्ही खूप काही साध्य करण्याची स्वप्न देखील पाहिली, पण तुमच्या प्रयत्नांना योग्य ते फळ देखील मिळाले नाही. मकर राशीच्या मित्रांनो, तुम्ही खूप मेहनत घेतली, पण यश नेहमी तुमच्यापासून एक एक पाऊल दूरच राहिले. याच कारणामुळे तुमच्या मनात एक गोंधळाची आणि अस्थिरतेची भावना निर्माण झाली असेल. घरातले छोटे मोठे वाद, नात्यांमधील गैरसमज आणि तुमच्या बोलण्याला महत्त्व न मिळणे यांसारख्या गोष्टींनी तुम्हाला आतून पोखरले. तुम्ही अनेकदा रात्री एकटे बसून विचार केला असेल की माझ्या आयुष्यात असे का? इतरांना सहज मिळणारे सुख माझ्या वाटेला का येत नाही? ही मानसिक चिंता आणि भावनात्मक तणाव आता तुमच्या चेहऱ्यावर दिसू लागला आहे. तुम्हाला तुमचा आत्मविश्वास कुठेतरी हरवल्यासारखा वाटू लागला आहे. आर्थिक बाबतीतही मोठी कमाई असूनही हातात काहीच टिकत नाही.
एका गरजेसाठी पैसे काढले की दुसरी गरज लगेच डोक्यावर चढते. हे चक्र तुम्हाला थकवून टाकते. कर्जबाजारीपणाचा विचार मनात आला असेल किंवा जुन्या कर्जाचे ओझे तुम्हाला सतत जाणवतही असेल. या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबातील नात्यांवरही तणाव आला असेल. तुमच्या प्रियजनांशी बोलतानाही एक दुरावा जाणवत असेल. मकर राशीच्या मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की हा काळ आता संपणार आहे. तुमचे ग्रह तारे आता तुमच्यासाठी एक भावनिक आधार घेऊन येत आहेत. याबद्दल या व्हिडिओसाठी तुम्ही तयार आहात का? जर हो असेल तर या बदलाला स्वीकारण्याची ऊर्जा मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आवडत्या देवतेचे नाव लिहून नक्की सांगा. आणि या सकारात्मकतेच्या प्रवासात तुम्ही आमच्यासोबत आहात हे दर्शवण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. माझ्या प्रिय मकर राशीच्या लोकांनो, तुमच्यावर शनिदेवांचा प्रभाव असतो. शनिदेव हे कर्मफळदाता आहेत. त्यांनी तुम्हाला खूप कष्ट करायला लावले, तुमच्या सहनशीलतेची परीक्षा देखील घेतली, पण आता चित्र बदलत आहे. हा गुरुवार तुमच्यासाठी केवळ एक दिवस नाही, तर ग्रहताऱ्यांच्या एका मोठ्या बदलाचे प्रवेशद्वार आहे. या काळात देवगुरु बृहस्पती, जे ज्ञान, समृद्धी आणि भाग्याचे कारक आहेत, त्यांची दृष्टी तुमच्या राशींवर अत्यंत शुभ ठिकाणी पडणार आहे. गुरूंचे हे शक्तिशाली दर्शन तुमच्या जीवनातील निराशेचे ढग दूर करणार आहे. जिथे आत्तापर्यंत तुमचे काम अडकत होते, तुमच्या प्रयत्नांना ब्रेक लागत होता, तिथे आता गुरुदेवांच्या कृपेने अचानक गती मिळणार आहे. यासोबतच राहू आणि केतू यांच्या स्थानामध्येही एक महत्त्वाचा बदल देखील होत आहे. राहू आणि केतू हे ग्रह अनेकदा ब्रह्म अचानक येणारे अडथळे आणि अनपेक्षित समस्या निर्माण करतात. त्यांच्याबद्दल तुमच्या जीवनातील गोंधळ आणि दिशाहीनता संपवणार आहे. तुम्हाला आता प्रत्येक समस्येवर एक स्पष्ट मार्ग दिसू लागेल. तुमच्या मनातील शंका आणि भीती दूर होतील आणि तुम्हाला अचानक आत्मविश्वासाची नवी ऊर्जा मिळेल. फक्त या ग्रहांमुळे तुमच्या मनात जे नकारात्मक विचार आहेत आणि जे नकारात्मक विचार तुमच्या मनात येत होते, हे मी आता करू शकत नाही किंवा माझे नशीबच खराब आहे, ही भावना आता नष्ट होईल. आणखीन एक महत्त्वाचा बदल म्हणजे तुमच्या राशींचा स्वामी शनिदेव आता तुम्हाला तुमच्या जुन्या मेहनतीचे शुभफळ देण्यास तयार झाले आहेत. त्यांची आत्ताची स्थिती तुमच्यासाठी एक स्थिर आणि मजबूत भावनिक पाया तयार करत आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक कठीण क्षणात तुम्ही जे धैर्य दाखवले त्यांचे बक्षीस आता तुम्हाला मिळणार आहे.
या ग्रहांचे हे शक्तिशाली मिलन हा गुरुवार तुमच्यासाठी भाग्याचे नवीन दरवाजे उघडणार आहे. हे दरवाजे अचानक उघडतील आणि तुम्हाला संघर्ष आता एक सुंदर आठवण बनेल, ज्यातून तुम्ही शिकला आहात. हा ज्योतिषी आधार तुमच्या जीवनात चमत्कार घडवत आहे. या चमत्काराला आपल्या आयुष्यात आकर्षित करण्यासाठी पुन्हा एकदा तुमच्या श्रद्धेची पुष्टी करा. कमेंट बॉक्समध्ये तुमचे आराध्य दैवत किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुमचे आराध्य दैवत किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. ही तुमच्या सकारात्मकतेची भूमिका आहे. तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. अचानक शुभ लाभ म्हणजे केवळ पैसा नाही, हा भावनात्मक आणि आत्मिक शांतीचा अनुभव आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्या डोक्यावर असलेले ओझे अचानक उतरले आहे. तुम्हाला जाणवणारा तो हलकेपणा, ती आरामदायक भावना, हा शुभ लाभ तुमच्या आयुष्यात कसा प्रवेश करणार आहे ते पहा. अचानक संकटातून मुक्ती. तुमच्या जीवनात जी समस्या अनेक दिवसांपासून तुम्हाला त्रास देत होती, ज्यावर कोणताही उपाय सापडत नव्हता, ती समस्या अचानक आणि अनपेक्षितपणे दूर होईल. तुम्हाला वाटेल की कोणीतरी अदृश्य शक्ती तुमच्या मदतीला आली आहे. यामुळे तुमच्या मनाला जो अतुलनीय दिलासा मिळेल तोच खरा शोभला आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे हसू परत येईल. हे हसू खूप मौल्यवान आहे. जुने संबंध सुधारतील. ज्या लोकांशी तुमचे गैरसमज झाले होते, ज्यांच्यामुळे तुमचे मन दुखावले होते, ते संबंध आता पुन्हा जुळतील. तुमच्या भावनिक दुरावा कमी होईल आणि तुम्हाला पुन्हा एकदा आपुलकी आणि प्रेम अनुभवता येईल. कुटुंबातील शांतता आणि सौहार्द भरतील, ज्यामुळे तुमच्या मनाला खरी शांती मिळेल. तुम्ही तुमच्या प्रियजनांसाठी जे काही केले आहे त्याचे भावनात्मक मूल्य तुम्हाला आता समजेल. नवीन दिशा आणि स्पष्टता. तुमच्या मनात असलेला गोंधळ आता संपणार आहे. तुम्ही कोणते पाऊल उचलावे, कोणता निर्णय घ्यावा याबद्दल तुम्हाला अचानक स्पष्टता देखील मिळेल. जणू काही विश्वाकडून तुम्हाला एक गुप्त संकेत मिळाला आहे. ही स्पष्टता तुम्हाला तुमच्या जीवनात पुढे जाण्यासाठी प्रेरणा देईल. तुमच्या मनात दबलेल्या इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करण्याचा मार्ग तुम्हाला दिसेल. दैवी मदत. तुम्हाला अचानक अशा व्यक्तींकडून मदत मिळेल ज्यांचे तुम्ही अपेक्षाही केली नसेल.
हे लोक तुमच्यासाठी देवदूत बनून येतील. तुमच्यासाठी एखादे काम अचानक होईल, अडकलेले पैसे परत मिळतील किंवा कोणताही मोठा निर्णय घेताना एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या बाजूने काम करेल. हाच आध्यात्मिक आधार तुम्हाला पुढील वाटचालीस मदत करेल. हा बदल स्वीकारायला तयार राहा. तुमच्या प्रत्येक शब्दाला आणि भावनेला शक्तिशाली ऊर्जा मिळेल. भावनेला शक्तिशाली ऊर्जा मिळेल. माझ्या प्रिय मकर राशीच्या बांधवांनो आणि भगिनींनो, तुम्हाला हे वारंवार मी सांगत आहे की कारण हा काळ पुन्हा येणार नाही. हा गुरुवार तुमच्यासाठी एक अभूतपूर्व संधी घेऊन आला आहे. या संधीला ऐकू नका, तर ती स्वीकारा. तुम्ही आत्तापर्यंत खूप संघर्ष केला, पण आता आराम करण्याची वेळ आली आहे. तुमच्या मेहनतीचे फळ आता अचानक आणि शुभ लाभाच्या स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक कोपरा जो काळोखात होता तो आता प्रकाशाने भरून जाईल. तुमच्या मनात जी भीती होती ती आता आत्मविश्वासात बदलेल. पुन्हा एकदा तुमच्या संपूर्ण भावनिक सामर्थ्याने मला प्रतिसाद द्या. या व्हिडिओला एक लाईक देऊन या शुभ लाभाच्या ऊर्जेला तुमच्या दिशेने आकर्षित करा. तुमचे एक लाईक हे तुमच्या भाग्याला दिलेले समर्थन आहे. वरील व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.